सर्वांचे स्वागत. काल संध्याकाळी सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की सर्व शिक्षकांना आता टी ई टी देणे बंधनकारक आहे. त्या संबंधित काही काही माहिती आलेली आहे बघा. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर याच्यामध्ये तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा आपण बघूया. पहिला मुद्दा असा आहे की एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या आधी ज्या शिक्षकांची नियुक्ती झालेली आहे त्यांच्यासाठी आहे बघा, त्यांची नोकरी ही सुरक्षित राहील, त्यांना इन्क्रीमेंट, इन्सेंटिव्ह आणि सॅलरी हे नेहमी मिळत राहील. परंतु त्यांना जर पदोन्नती हवी असेल तर त्यांना टी ई टी पास होणं हे बंधनकारक असणार आहे. प्रमोशनच्या आधी त्यांना टी ई टी पास होणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे, एकोणतीस जुलै दोन हजार अकरानंतर जे नियुक्त झालेले आहेत त्यांना टी ई टी पास होणं तर अनिवार्यच आहे आणि जर पदोन्नती पाहिजे असेल तरीसुद्धा त्यांना टी ई टी होणं अनिवार्य आहे. आता बघा, पहिल्या मुद्द्यापेक्षा दुसरा मुद्दा जो आहे म्हणजे जे एकोणतीस जुलै दोन हजार अकरानंतर ज्यांची नियुक्ती झाली आहे त्या शिक्षकांना आपली नोकरी जर टिकवायची असेल तर टी ई टी पास होणं हे बंधनकारक असणार आहे. तिसरा आहे, जे ज्यांची नियुक्ती ही जुनी आहे, आधीची आहे, त्यांना टी ई टी पास होणं नोकरी टिकवण्यासाठी काही बंधनकारक नसणार आहे. परंतु आज आजपासून पुढे त्यांना जर प्रमोशन हवं असेल तर त्यांच्यासाठी टी ई टी पास होणं हे खूप गरजेचं आहे. आता निष्कर्ष असा आहे बघा, दोन हजार अकराच्या आधी जे नियुक्त आहे त्यांना नोकरी टिकवण्यासाठी टी ई टी पास होणं गरजेचं नाही, परंतु जर प्रमोशन हवं असेल तर टी ई टी पास व्हावं लागेल. आणि परंतु जे दोन हजार अकरानंतर नियुक्त झाले त्यांना एकतर नोकरी टिकवायची असेल किंवा प्रमोशन पाहिजे असेल तरीसुद्धा टी ई टी पास होणं खूप गरजेचं आहे. आता बघा, यूट्यूबवर सोशल सोशल मीडियावर जो कालचा निर्णय आला या संबंधित खूप काही गैरसमज समज पसरत आहेत. जोपर्यंत शासनाचं पत्र निघत नाही तोपर्यंत आपल्याला विशेष काही माहिती समजणार नाही. आता हे माझ्या हातात पडलं म्हणून तुम्हाला सांगितलं. याच्यानंतर काही अपडेट आल्या तर मी नक्की तुम्हाला कळवेल. त्यासाठी कृपया तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.